नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, ज्वारी म्हटलं की पांढरी शुभ्र आणि टपोरे दाणे हे डोळ्यासमोर उभे राहतात. परंतु महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी लाल रंगाच्या ज्वारीचं वाण जे आहे ते विकसित केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या ज्वारी संदर्भात खास बातचीत केली आहे मोहोळच्या कोरडवाहू कृषी संशोधन केंद्राचे प्राध्यापक व्ही आर पाटील यांच्याशी. तर जाणून घेतलंय त्यांच्याचकडून ह्या ज्वारीविषयी सविस्तर. पाहुयात हा खास रिपोर्ट.
तो लाल रंगाचा हा फुले रोहिणी म्हणून आहे. हा वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठाने खास करून पापड बनवण्यासाठी हा वाण विकसित केलेला आहे. याच्यापासून नागलीसारखेच उत्कृष्ट पापड तयार होतात. नाही, याचे वैशिष्ट्य खास ही पापडासाठीच आहे. पापड उद्योगासाठी ही व्हरायटी उत्कृष्ट आढळून आलेली आहे. जर पापड उद्योग सुरू करायचा असेल तर या व्हरायटीचे पापड चांगले उत्कृष्ट दर्जाचे तयार होतात. ही रब्बी हंगामासाठी प्रसारित केलेली आहे.
साहेब, याचं
त्यामुळे जसं आपण मालदांडी लावतो त्याचप्रमाणे याचं हे बी लावावं लागतं आहे रब्बीमध्ये. पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर हा त्याचा लागवडीचा कालावधी आहे. हा, याची करू शकतात ना, पण याचं विक्रीसाठी उ उद्योजकालाच भेटावं लागेल, कारण की याला मार्केटमध्ये उद्योजकाशिवाय कोणी दुसरं घेत नाही. पापड उद्योग नाशिकला आहे एक मोठ्या प्रमाणात, ते ह्या ज्वारीपासून मोठ्या प्रमाणात पापड तयार करतात.
याचं पाण्याचं नियोजन किंवा याच्यावर रोग कुठले पडतात, कसं व्यवस्थापन होतं?
हे हे कोरडवाहूमध्ये चांगले येते, त्यामुळे पाण्याचं पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर या कालावधीत जर आपण लागवड केली तर हे उत्कृष्ट पीक येते.